ramdas tadas विजयाची हॅट्रिक करणार? भाजपाकडून वर्धेतून उमेदवारी जाहीर होताच गुलालाची उधळण. भाजपातर्फे उमेदवार म्हणून घोषणा झालेले रामदासजी तडस यांच्या कार्यालयात जणू विजयाचाच गुलाल उधळला जात आहे. त्यांचे तिकीट कापले जाणार आणि दुसऱ्या संधी मिळणार या चर्चेस उधाण आले होते. भाजपातर्फे उमेदवार म्हणून घोषणा झालेले रामदासजी तडस यांच्या कार्यालयात जणू विजयाचाच गुलाल उधळला जात आहे. त्यांचे तिकीट कापले जाणार आणि दुसऱ्या संधी मिळणार या चर्चेस उधाण आले होते. मात्र त्यावेळेस खासदार रामदासजी तडस यांनी बोलकी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बोलताना ते म्हणाले होते की मोठा महादेव पंतप्रधान narendra modi माझ्यासोबत आहेत, म्हणजेच पक्षाचे कर्ते धर्ते त्यांना साथ देतात असा त्यांना विश्वास होता. तो सार्थ ठरला. आता या संधीचं सोने झाल्यास विक्रम घडू शकतो. म्हणजेच एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट असे सलग तीन वेळा कमलनयन बजाज हे wardha मतदारसंघातून काँग्रेसतर्फे खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद असे तीन वेळा वसंत साठे खासदार झाले. आता दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस असे दोन वेळा खासदार झालेले तडस तिसऱ्यांदा खासदार होण्यास सज्ज आहेत. तीन वेळा खासदार होणारे तिसरे खासदार असा बहुमान मतदार त्यांना देणार का, हा आता उत्सुकतेचा भाग ठरत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.